नमस्कार मंडळी स्वरांजली या युट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे दत्त जयंती विशेष श्री गुरुदेव दत्ताचे दत्ता दत्ता सुंदर भजन ऐकणार आहोत जास्तीत जास्त लोकांना शेअर करा चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा धन्यवाद गुरुदत्ता मी झालो रे दास गुरुदत्ता मी झालो रे दास तूझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास तूझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास गुरु दत्ता झा मी झालो दास गुरुदत्ता तू झा मी झालो दास तुझ चरणाचा मला लागला रे ध्यास तुझ चरणाचा मला लागला रे ध्यास तुझ्या, तुझ्या साठी देवा लागे मनाला हुरहुर हुर। तुझ्या आठवणीने माझा दाटून येऊर तुझ्यासाठी तुझ्या आठवणीने माझा दाटून येऊर जेथे जातो तेथे होई तुझाच भास जेथे जातो तेथे होई तुझाच भास तुझ चरणाचा मला लागला रे ध्यास गुरुदत्ता दत्ता झा मी झालो दास गुरुदत्ता तू झा मी झालो दास तू चरणाचा मला लागला रे ध्यास तूझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास ध्यानी म्हणी चिस्ती देवा दिसे तुझे रूप आनंदून जाई माझे मन खूप खूप ध्यानी मन चित्ती देवा दिसे तुझे रूप आनंदून जाई माझे मन खूप खूप तुझा भक्तीचा दरवळ तुरे रे सुवास तुझ्या भक्तीचा दरवळ तुरे सुवास तुझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास गुरुदत्ता तुझा मी झालो रे दास गुरुदत्ता तुझा मी झालो रे दास तुझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास तुझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास तुझ्या विना दत्ता माझा जाईना एक क्षण तुझ्यामुळे झालं माझ्या जीवनाचं कल्याण तुझ्या माझा जाईना एक क्षण तुझ्यामुळे कल्याण तुच भरवीसी प्रेमाचे दोन घास तूच भरवीसी प्रेमाचे दोन घास तुझ्या लागला रे ध्यास गुरु दत्ता तुझा मी झालो दास गुरु दत्ता मी झालो दास तुझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास तुझ्या चरणाचा मला लागला रे ध्यास ुजा चरणा मला मलागला रे द्यास ओम श्री गुरुदेव धन्यवाद